अजित पवार गटाचे मावळचे आमदार सुनील शेळकेंवर ठाकरेंच्या सेनेचे खासदार संजय राऊतांनी अनेक गंभीर आरोप केले. शेळकेंनी अवैध उत्खनन केल्याची आणि कोट्यवधींचा महसूल बुडवल्याची तक्रार राऊतांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. राऊत यांनी फडणवीसांना एक पत्र लिहिलंय. sunil shelke यांनी उत्खनन केलेल्या क्षेत्रामधील हजारो कोटींची रॉयल्टी बुडवून सरकारची फसवणूक केल्याचा आरोप त्यात राऊतांनी केलाय. दरम्यान राऊतांनी केलेल्या आरोपाचे पुरावे द्यावेत तरच खुलासा करू असं प्रत्युत्तर सुनील शेळकेंनी दिलंय.
अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकारला समर्थन देणारे पक्ष, त्याचे आमदार आणि खासदार कशा प्रकारे maharashtra राज्याची लूट करतायत. आणि हे जे मावळचे आमदार आहेत sunil shelke, त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम आय डी सीच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह. आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची एकवीस प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहेत. एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही, काय कारवाई करतो सांगितलेलं नाही.
कुठल्याही प्रकारचे पुरावे नसताना त्यांनी आरोप केले आहेत. मी संजय राऊतांना सांगू इच्छितो, जर आपल्याकडे अशी कुठल्याही प्रकारची माहिती असेल, मला शासकीय कुठल्या नोटिसा आल्या असतील किंवा जर माझी कुठली चौकशी सुरू असेल तर त्याची मला त्यांनी माहिती द्यावी, त्याचे पुरावे द्यावे. जोपर्यंत sanjay raut हे स्वतः लेखी कुठले पुरावे देत नाही तोपर्यंत या बाबतीत मी कुठलाही खुलासा देणार नाही.